सर्व मित्रांना आपल्या सुप्रीम ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे आणि आपली नवीन व्हिडिओ आपण आज चालू करत आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपण सोळा गुंठ्यामध्ये विविध प्रकारची चारा लागवड केलेली आहे. यामध्ये दशरथ घास प्रामुख्याने, कारण हे जे रान आहे ते चोपनाट रान आहे, तर त्यामुळे यामध्ये आपण या रानाचा उपयोग कसा करावा, तर आपण शेळी पालनासाठी आपण या रानाचा उपयोग केलेला आहे. तर आपण आज करूया नवीन व्हिडिओला सुरुवात. आज आपण आलेलो आहे दशरथ घासच्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, हा ज हे जे रान आहे एकदम हलक्या दर्के दर्जाचं रान आहे. त्याला थोडक्यात आपण चोपनाट रान म्हणू शकतो की या रानामध्ये आम्ही बरेच प्रयोग केले, बरेच प्रकारचे चारा पिकं लावण्याचा प्रयत्न केला, पण एवढा सक्सेस नाही मिळाला. परंतु आज आपण पाहू शकता दशरथ घास आपण लावलेला आहे. तर या दशरथ घासमध्ये अतिशय चांगल्या प्रमा प्रकारे प्रोटीन फायबर आपल्या शेळींना मिळू शकते. तसेच हे दशरथ घास लहान पिल्ले, शेळ्या अतिशय आवडीने खातात. हा दशरथ घास आपण पुरवणीचा चारा म्हणून वापरू शकतो. की मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की मेथी घास, मेथी घास जरी चाऱ्यांचा राजा असला तरी देखील त्याचं जास्त प्रमाण शेळ्यांसाठी धोक्याचं ठरू शकते. परंतु हा दशरथ घास जो आहे हा पुरवणीचा चारा आहे. हा शेळ्यांनी किती जरी खाल्ला किंवा पिल्लांनी तरी पोटफुगी किंवा पोटबंचा असा काही आम्हाला अनुभव आलेला नाही. जे आम्हाला अनुभव आलेला आहे, जे प्रयोगातनं आम्ही सगळं सांगत असतो. तरी मित्रांनो, आपण पाहू शकता की किती दाट प्रमाणात हा चारा आलेला आहे. तरी आपले शेळी पालक मित्र दशरथ घास लावून आपल्या शेळ्यांसाठी जे पुरवणीचा चारा आपण म्हणून वापरू शकतो. तसेच हा या चाऱ्याला किती प्रमाणात पाणी पाणी जरी झाले, पाऊस भरपूर प्रमाणात जरी झाले तरी काही अडचण येत नाही, किंवा पाणी देण्यास उशीर जरी झाला तरी काही अडचण येत नाही. असा अतिशय उत्तम असा पुरवणीचा चारा म्हणून आपण दशरथ घासची शेळी पालक मित्रांनी लागवड करावी. हा आपण मेथी घास चोपनाट रानात येतो का नाही त्याचा प्रयोग केलेला आहे. तर आपण पाहू शकता की बऱ्यापैकी मेथी घास इथे उगवलेला आहे. तर आपण आपल्या ज्या चोपनाट जे रानं आहेत, जे ज्याच्यात आपल्याला काही उत्पन्न मिळत नाही, त्यात आपण अशा प्रकारे प्रयोग करू शकतो आणि आपल्या शेळ्यासाठी मुबलक असा चारा आपण लागवड करू शकतो.
आपण पाहू शकता की आपण इथे रेड नेपियर लावलेला आहे. तर सुरुवातीला आपण याचा सुद्धा प्रयोग केला होता की आपण पाहू शकता एक सत्तर ऐंशी फुटाच्या आपण तीन साऱ्या घेत घेतलेल्या आहेत, एक चार साडेचार फुटाच्या साऱ्या घेतलेल्या आहेत. तर यामध्ये सुरुवातीला आपण कांडी लावली होती त्यावेळेस देखील याची उगवण क्षमता ज्याप्रमाणे उगवायचं असतं त्याप्रमाणे उगवलेलं नाही. नंतर आम्ही प्रयोग म्हणून काय केलं की ज्याप्रमाणे ऊसाची रोपं बनवली जाते, डोळा त्या ह्याच्यात कॅरी बॅगमध्ये ठेवून किंवा ते रोपे बनवायचं जे सेट असतं त्यामध्ये, तशा प्रकारे आम्ही याचे बी प्रयोग केले आणि आम्हाला यात चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळायला लागलेलं आहे. मित्रांनो, आज आपण पाहू शकता की ज्याप्रमाणे आपण इतर व्यवसायामध्ये अतिशय काटेकोरपणाने काम करत असतो त्यावेळेस तो व्यवसाय आपला शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस शेळीमध्ये काम करतो, शेळीपालनात काम करतो, त्यावेळेस देखील आपल्याला आपल्यापाशी ती बारकाई असावी. आता इथे पाहू शकता आपण जेवढं जे बांध आहे आपल्या शेताचं, त्या बांधाला आपण हदग्याची बिया लावलेल्या आहेत. तर आपण पाहू शकता की यातून सुद्धा आपल्याला शेळ्यांच्या चारासाठी चांगले असे उत्पन्न मिळत आहे. खरं तर हदगा आणि शिवरी तसेच सुबाबळ याचं जर व्यवस्थित उत्पन्न घ्यायचं असेल तर त्याचं आपण प्लॉट बनवावा. प्लॉट पद्धतीत आपण लावून, सरी पद्धतीत लावून त्याच्यापेक्षा देखील चांगले उत्पन्न आपण घेऊ शकतो. परंतु इथे हे सांगायचं कारण आहे की आता हे जो बांध पाहता तुम्ही हा मोकळाच पडणार होता, याचा काय उपयोग नाही. परंतु आपण इथे काय केलं की या बांधाचा उपयोग देखील आपण शेळ्याच्या चाऱ्यासाठी केलेला आहे. तर आपण पुढे असं चालत चालत पाहू शकता की आपण संपूर्ण रानाच्या कडेला श- शिवरी तसेच सुबाबळ हदगा यांची आपण रोपे लावलेली आहे. तर पाहू शकता किती सुंदर प्रकारे येथे शेवरी उगवलेली आहे. तर अशा प्रकारे शेळीपालक मित्रांनो आपण जर काम केले तर नक्कीच मला असं वाटतं की शेळीपालनाचा जो भविष्य आहे तो उज्ज्वल असेल.
तर हा पाहू शकता आपण दशरथ घास दुसऱ्या प्लॉटमधील अतिशय आपल्या रांगड्या भाषेत आपण म्हणू शकतो अतिशय रगील जात, चारा बियाण्यात चारा पिकात अतिशय रगील जात म्हणून दशरथ घास आहे. तुम्ही पाहू शकता या रानात काहीच उगवत नव्हतं, परंतु दशरथ घास ज्यावेळेस सुरुवातीला लागवड आम्ही लागण केली ती एक वर्षापूर्वी, त्यावेळेस अतिशय तुटाळा आलेला होता. परंतु आत्ता पाहू शकता तुम्ही की कुठे पाय ठेवायला देखील जागा नाही.